साबुदाणा वडा तर खायचा आहे, पण तळलेले नको. त्यामुळे आपण आज एक recipe घेऊन आलेले आहे. तुम्हाला साबुदाणा वडा तळण्याची अजिबात गरज वाटणार नाही. बघा, त्याकरता recipe संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. नमस्कार, मी स्वाती, sonakshiBarhatevejresipiमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी इथं 3 बटाटे उकडून घेतले होते, खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतले. 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे काही हरकत नाही. आणि बघा, आता साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे खिसलेल्या बटाट्यांमध्ये. त्यानंतर मी 2 मोठे चम्मच दाण्यांचा कूट टाकलेला आहे. शेंगदाणे भाजून घेतले होते आणि मिक्सरला फिरवून घेतले. त्यानंतर 1 चम्मच मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, म्हणजे हिरवी मिरची कच्चीच मिक्सरला फिरवली. त्यानंतर बघा, आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान असं आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी इतके सुंदर होतात की तुम्ही नेहमी हे वडे तुम्ही नेहमी बनवून खाल. आणि खूप जणांना तळलेले पदार्थ नाही आवडत, तळलेला वडा नाही आवडत. तुम्ही नक्की ह्या प्रकारे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे आपण कशात बनवणार आहे. तर तुम्ही recipe स्किप न करता पूर्ण संपूर्ण बघा आणि आवडल्यास मात्र मला नक्की सांगा. खूप सुंदर, काही जण याला आप्पेसुद्धा म्हणतात, पण खरं तर हे वडेच आहे. आपण न तळता हे वडे recipe तयार करत आहे. आता बघा, आपलं सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्यांचं कूट, हिरवी मिरचीची पेस्ट. आता असे गोल गोल बघा आपल्याला गोडे तयार करून घ्यायचे आहे आणि खूप सुंदर हे वडे लागतात, खरोखर अप्रतिम चवीचे लागतात, अजिबात तेलकट नाही, काही नाही. तुम्ही नक्की ही recipe try करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. आणि खरोखर मनापासून लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, इथं आता आपले 12 गोडे असे तयार झालेले आहे. आता आपण इथं ठेवलेलं आहे ते आप्पे पात्र. हीच खास पद्धत आहे बघा, ही एक ट्रिक आहे. तुम्हाला तळून साबुदाणा वडा नाही खायचा. आता बघा, आप्पे पात्र छान असं तापू द्यायचं, अजिबात थंड वगैरे असं राहू द्यायचं नाही. छान तापल्यानंतर बघा, मी आता थोडं थोडं तेल सोडून घेतलं आणि एक एक गोडा आता आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे साबुदाणा वड्यांचा. तुम्ही याला आप्पेही म्हणू शकता, पण साबुदाणा वड्यांचीच टेस्ट याला येते आणि वाटणार नाही तुम्हाला की आपण तळलेले नाही, इतके अप्रतिम चवीचे लागतात. आणि आता बघू शकता मस्त ठेवून दिलेले आहे. आता गॅस थोडासा मध्यम आकाराचा करून घ्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं वाफेने आतमधून सुद्धा छान असा आपले वडे मस्त छान कच्चे अजिबात राहणार नाही, छान होऊन जातील. आता बघा, परतवून घ्यायचे आहे आणि छान अलटीपलटी करून मस्त होऊ द्यायचे आणि खूप सुंदर लागतात हे.
काही जण याला आप्पे पण म्हणतात, पण मी तर साबुदाणा वडाच मला योग्य वाटलं म्हणायला, कारण न तळता आपण साबुदाणा वडा कसा तयार करायचा ही रेसिपी मी तुमच्यासमोर सोबत घेऊन आलेली आहे. खरोखर आवडली तर मला सांगा तुम्ही आणि भरभरून तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट माझ्या चॅनलला Sonakshi Barhate Veg Recipeला भरभरून सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद द्या. आता बघा परतवल्यानंतर परत एकदा मी तेल थोडंसं सोडलेलं आहे आणि बारीक गॅसवर परत छान असे होऊ द्यायचे. आता मी परत झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे आतून आपले वडे कच्चे राहणार नाही. आणि खरोखर सांगते, खूप सुंदर चवीचे हे लागतात आणि खूप छान असं एखाद्या वेळेस साबुदाणासुद्धा खाण्याला कंटाळा आला तर तुम्ही ह्या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा. इतके सुंदर लागतात चवीला, तर अप्रतिम चवीचे लागतात. आणि आता बघा मी परत परतवत राहते आहे. आपल्याला जोपर्यंत वाटणार नाही असे छान असे क्रिस्पी बाहेरून आणि आतून खूप छान असे मऊसूद होतात. आता बघा कलर बदललेला आहे आणि आपले साबुदाणा वडे न तळता तयार झालेले आहे आप्पे पात्रांमध्ये. आता आपण काढून घेणार आहे आणि खूप सुंदर असे चवीचे झालेले आहे. आपण पूर्ण वडे आता काढून घेत आहे. आणि तुम्ही म्हणाल हे तर आप्पे आहे, पण तुम्ही नक्की खाऊन बघा, अगदी साबुदाणा वड्यांचीच टेस्ट येते, एवढं की आपण फक्त तेलात तळलेले नाही. आता ह्यासोबत तर मग दही झालंच पाहिजे. दह्यासोबत तुम्ही खाऊन बघा, खूप सुंदर लागतील. किंवा चटणी बनवा तुम्ही शेंगदाणे आणि मिरच्यांची आणि मला सांगा तुम्ही, तुम्हाला रेसिपी आवडली का. खरोखर खूप सुंदर रेसिपी आहे, मला तर खूप आवडली, नक्की तुम्हाला पण आवडणार आहे. आणि नवरात्रामध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. आणि नवरात्रामध्ये आपली पहिलीच ही रेसिपी फराळाची मी टाकलेली आहे आपल्या चॅनलवर. भरभरून प्रेम राहू द्या. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे. मस्त गरमागरम खा. श्री स्वामी समर्थ.